अमरावतीच्या शांत शहरात रात्रीचा अंधार दाटत चाललेला आणि एका घरात एकटा बसलेला तरुण, कॉम्प्युटरचा स्क्रीन उजळलेला, सतत यंत्रासारखी येणारी टकटक टकटक आवाज. तो काय करत होता हे जेव्हा पोलिसांना समजलं तेव्हा संपूर्ण अमरावती हादरली. रहाट गावात दीड महिन्यांपूर्वी पकडलेल्या दोन आरोपींकडून काही पैसे जप्त करण्यात आले होते. पण हे पैसे विचित्र होते. काही दिवसात आणखी तीन. पण या रॅकेटचा मुख्य सूत्रधार गूढ, अदृश्य, सतत ठिकाणे बदलणारा. पोलिसांकडे माहिती आली, एक तरुण घरात एकटा असताना काहीतरी प्रिंट करत असतो. रात्री उशिरापर्यंत दिवा चालू, आवाज बंद आणि रोज वेगवेगळ्या लोकांचा संपर्क. नांदगाव पेठ पोलीस, गुन्हे शाखा आणि तांत्रिक पथक सतर्क झाले. फोन लोकेशन, व्यवहार, भेटीगाठी सगळं जुळवणं सुरू झालं. अठ्ठावीस नोव्हेंबर, सुफियाना नगर. दुपारी सव्वा दोन वाजता तपास पथकानं घराभोवती वेढा टाकला. दार ठोठावले, आतून कोणताही आवाज नाही. पण अचानक दार आतून उघडलं आणि समोर अब्दुल तौसिफ अब्दुल करीम, वयवर्ष सव्वीस. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, तर एक विचित्र शांतता. चौकशी सुरू झाली आणि तौसिफनं कबूल केलं, हो, नकली नोटा मीच तयार केल्या आणि इतरांना पुरवल्या. दोन पंचांच्या उपस्थितीत घराची झडती सुरू. पहिल्या ड्रॉवरमध्ये हिरव्या रंगाचा प्लॉटिंग थ्रेट, टेबलखाली रबर स्टॅम्प्स, कटर, ग्ल्यू, पडद्यामागे बॉन्ड पेपरचे गठ्ठे आणि कॉम्प्युटरच्या बाजूला प्रिंटर ताजा गरम झालेला. तयार केलेल्या नकली नोटांचा ढीग मिळाला. पाचशेच्या वीस नोटा, दोनशेच्या पंचावन्न नोटा, एकूण एकवीस हजार रुपयांचे बनावट चलन. न्यायालयात हजर केल्यानंतर दोन दिवसांची पोलीस कोठडी. आता या रॅकेटच्या मागचे आणखी धागे कोणते उघड होतील, कोण कोण सामील आहे, हे पुढील तपासात स्पष्ट होणार आहे.